मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीला सकल ओबीसी समाजाने तीव्र विरोध दर्शविला आहे. ओबीसी आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी आज मंगळवारी चंद्रपूर शहरातील गांधी चौकात सकल ओबीसी समाजाने निदर्शने केली. जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात सामावून घेण्याचा कोणताही असंविधानिक निर्णय घेतला तर चंद्रपूरमध्ये ओबीसी सेवा संघाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
मधून कुठलंही आरक्षण मराठ्यांना किंवा अन्य यांना देऊ नये, ही आमची मूळ मागणी आहे आणि या मागणीसाठीच आज आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि अनेक मागण्या आहे, परंतु आज आम्हाला हा विचार करायचा आहे की जर मराठा समाज एवढ्या पुढे जात आहे जात आहे आणि ते आपल्याच ओबीसीमधून मागणी मागत असेल तर आपल्याला कुठेतरी आता एकजूट व्हावं लागेल आणि हा लढा मोठा उभारावा लागेल आणि तरच आपण आपलं ओबीसीचं आरक्षण वाचवू शकू.